येवला शहरातील मुसळधार पावसानं आणि वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्याची घटना घडली. येवल्यातील मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयासमोरील एक मोठं झाड वाहनावर पडलं आणि वाहनांचं नुकसान झालं. येवला शहरातील प्रवेशद्वार असलेल्या अंगणगाव इथे स्वागत कमान पूर्णतः झुकल्यानं कोणत्याही क्षणी ती कोसळण्याची भीती निर्माण झाली. या ठिकाणी ये जा करणाऱ्या नागरिकांनी कमान दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. जळगाव जिल्ह्यात मान्सूनचं जोरदार आगमन झालंय. विजांच्या कडकडाटासह धो धो पाऊस बरसत होता. रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं. या पावसामुळे पेरणीच्या कामांना वेग येणार आहे. उकाड्यापासून हैराण नागरिकांचीही सुटका झाली आहे. जळगावच्या तहसील कार्यालयात पावसाचं पाणी शिरलं. मुसळधार पावसामुळे जळगाव तहसील कार्यालयातील वेगवेगळ्या विभागांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. तासाभराच्या पावसामुळे तहसील कार्यालयाला तलावाचं स्वरूप आलं होतं. यामुळे कर्मचाऱ्यांची मात्र पुरती तारांबळ उडाली. यवतमाळच्या पुसद तालुक्यात मुसळधार पावसानं शेतजमिनींचं नुकसान झालंय. पावसामुळे शेताचे बांध फुटले, त्यामुळे खरीप हंगामासाठी केलेली मशागत वाया गेली. अनेक शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज घेत धुळपेरणी केली होती, मात्र हे पेरलेलं बियाणंही वाहून गेलंय. वाशिम जिल्ह्यातील अनेक भागात पावसानं हजेरी लावली आहे. रिसोड शहरासह बिबखेड, भोकरखेडसह अनेक गावात संध्याकाळी वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे पेरणी झालेली हळद, कापूस या पिकांना चांगला आधार मिळणार आहे. तसंच पाणीसाठ्यात वाढ होण्यास मदत होणार आहे. साताऱ्यातील माण आणि खटाव या दुष्काळी तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. माण तालुक्यातील शिंगणापूर आणि खटाव तालुक्यातील डाळमोडी घाडगे वस्ती परिसरात ढगफुटी सदृश पावसामुळे शेती वाहून गेली. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सांगलीच्या तासगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस पडलाय. त्यामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. कौलगे, सावळज आणि खुजगावसह परिसरात तुफान पाऊस झालाय. यामुळे काही ठिकाणी ओढ्यावरील पुलावरून पाणी वाहू लागल्यानं वाहतूक काही काळ बंद झाली होती. अंबरनाथच्या अनेक परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. पावसामुळे अंबरनाथ पश्चिमेकडील बी केबिन रोडवरील समाजसेवा सोसायटीतील अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. पावसामुळे पालिका प्रशासनाच्या नालेसफाईचं पितळ उघडं पडल्याचं पाहायला मिळालं. पावसाळ्यात टीडीआरएफ म्हणजेच ठाणे आपत्ती प्रसिद्ध प्रतिसाद दल आणि ठाणे महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झालाय. अतिवृष्टीनं काही अडचण आल्यास तीसहून अधिक जवान चोवीस तास तैनात असतील. तसंच पंधरा जूनला एनडीआरएफ टीमही ठाण्यात दाखल होणार आहे. अतिवृष्टी पूरपरिस्थितीत या टीम ठाणे जिल्ह्यात काम करतील.
शासकीय अधिकारी आपलं आता जी एकत्रित बैठक बोलावण्याच्या पाठीमागची आहे.
कोल्हापूरच्या शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पुराच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची आढावा बैठक घेतली आहे.
एकंदरीत सगळ्या परिस्थितीचा आढावा सांगितला. ज्या ज्या आपल्या बैठका झाल्या दोन्हीकडनं काही आपण प्रयत्न करतो, त्यासाठी पुढच्या अधिकारी आपलं आता जी एकत्रित बैठक बोलावण्याच्या पाठीमागची आहे.
यावेळी त्यांनी संभाव्य पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रशासनाकडून केलेल्या तयारीची माहिती घेतली. तसंच अलमट्टी धरणातून जादा पाण्याचा विसर्ग करण्यासाठी कर्नाटक सरकारशी चर्चा केली.
एकंदरीत सगळ्या परिस्थितीचा आढावा सांगितला. त्या ज्या ज्या आपल्या बैठका.
नागपूरच्या नरखेड तालुक्यातील अनेक गावांना वादळी वाऱ्याचा तडाखा बसला. या नुकसानाचं राज्याचे माजी मंत्री अनिल देशमुख यांनी पाहणी केली. यावेळी शासनानं तातडीनं पंचनामे करून मदत करावी अशी मागणी देशमुखांनी केली आहे. पहिल्याच पावसात माळशेज घाटातील निसर्ग वैभव बहरू लागलेला आहे. पर्यटक घाटात गर्दी करू लागले आहेत. माळशेज घाट परिसरात सध्या ढग दाटून येत आहेत. थंडगार सोसाट्याचा वाराही वाहतोय. पाली खोपोली मार्गावर आकाशात इंद्रधनुष्य अवतरलं होतं. या मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांनी गाड्या थांबवून हा विलोभनीय नजारा आपल्या डोळ्यात साठवून घेतला. अनेकांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात त्याची छबी टिपली. येवला तालुक्यासह चांदवड तालुक्याला वरदान ठरणारा मांजरपाडा प्रकल्प अखेर पूर्णत्वाच्या दिशेनं वाटचाल करतोय. दरसवाडी ते डोंगरगाव कालव्याच्या अस्तरीकरण आणि विस्तारीकरणाचं काम नव्वद टक्क्यापर्यंत पूर्ण झालंय. यंदाच्या पावसात त्याचा प्रत्यय येवला तालुक्यातल्या टंचाईग्रस्त भागाला येणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील बहुतांश भागात मान्सूननं हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरणीची लगबग सुरू केली आहे. खरीप हंगामात कापूस, मका, सोयाबीन अशी पिकं घेतली जातात. यासाठी उत्कृष्ट दर्जाचं बियाणं कृषी विभागाकडून उपलब्ध करून देण्यात आलंय. तर वेळेत पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जळगाव जिल्हा पोलीस दलाची कापूस जिनिंग व्यावसायिकांसोबत बैठक पार पडली. कापूस जिनिंग व्यावसायिक नेहमीच रोख रकमेनं व्यवहार करतात. मात्र अनेकदा रोकड घेऊन जाताना व्यावसायिकांसोबत अनुचित घटना घडू नये यासाठी खबरदारीच्या सूचना करण्यात आल्या आहेत. मुंबईत आज भाजप कार्यकारिणीची बैठक होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे फडणवीस यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. दादरच्या वसंत स्मृती इथे बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीबाबत चर्चेची शक्यता आहे. मुंबईतील कोस्टल रोडची मुख्यमंत्री शिंदेंनी पाहणी केली. रात्री शिंदेंनी दक्षिण प्रकल्पाचा आढावा घेतलाय. यावेळी जुलै महिन्यात सीलिंकला जोडणारा भाग सुरू होईल अशी माहिती त्यांनी दिली. तर वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कोस्टल रोड वरदान ठरेल असा विश्वास शिंदेंनी व्यक्त केला. आता जिंकेपर्यंत हार फुलं स्वीकारणार नाही, आपण जेव्हा जिंकू तेव्हा हार घालू असा निर्धार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. भाजपा आमदार तमिळ सेल्वन यांना उद्देशून बोलताना फडणवीसांनी हे वक्तव्य केलं. राज्यातील फोडाफोडीचं राजकारण लोकांना आवडलेलं नाही अशा शब्दात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोदी शहांना जोरदार टोला लगावलाय. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण निशाणी काढून घेणंही लोकांना आवडलं नाही, याबाबत अमित शहांना कल्पना दिली होती असं राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना सांगितलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक राज ठाकरे यांची पुन्हा एकदा अध्यक्षपदी निवड झाली. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मनसेचे अध्यक्ष म्हणून राज ठाकरे यांची केंद्रीय निवडणूक समितीनं घोषणा केली. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार दर पाच वर्षानंतर अशा पद्धतीची निवडणूक प्रक्रिया घ्यावी लागते. त्या दृष्टीनेच मनसेची निवडणूक प्रक्रिया पार पडली.
मुंबईतील बीकेसीमध्ये मनसैनिकांनी राडा घाल केला. पाकिस्तानी क्रिकेट संघाशी संबंधित वस्तूंची विक्री करणाऱ्या स्पोर्ट्स टेक्नॉलॉजीच्या फॅनकोड ॲपच्या कार्यालयावर मनसेनं धडक दिली. भारतात पाकिस्तानची क्रिकेट जर्सी कशी विकली जाते याचा मनसैनिकांनी जाब विचारला. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाली. प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्यात आली. इतर कुणीही अर्ज न भरल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली. सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्यानंतर पार्थ पवार यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आई, तुझं मनापासून अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा अशी फेसबुक पोस्ट करत त्यांनी आपल्या आईला शुभेच्छा दिल्या. मुंबई शिक्षक मतदारसंघात धनदांडग्यांचं डिपॉझिट जप्त करून शिक्षक भारतीचे उमेदवार सुभाष मोरे निवडून येतील असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केला. ही निवडणूक कुणाच्या विरोधात नाहीये तर शिक्षकांच्या हक्कासाठी असल्याचं यावेळी कपिल पाटील यांनी म्हटलंय. धारावी प्रकल्पग्रस्तांचं कुर्ला भागात पुनर्वसन करण्यास शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनाच विरोध केलाय. कुर्ला नेहरू नगरमधील मातृदुग्ध शाळेच्या आठ एकर जागेवर पुनर्वसन करण्याचा निर्णय महायुतीनं घेतलाय. मात्र पुनर्वसन इथे होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याचं मंगेश कुडाळकर यांनी सांगितलंय. मी पुन्हा येईन अशी ग्वाही वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी दिली. त्याचवेळी भाजप नागनाथ आणि काँग्रेस सापनाथ आहे अशा शब्दात त्यांनी दोन्ही पक्षांवर हल्ला चढवलाय. वंचित ही भाजपची बी टीम असल्याच्या आरोपावरून आंबेडकरांनी संताप व्यक्त केला. अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण यांनी रोहित पवारांना टोला लगावलाय. रोहित पवार हे जयंत पाटील यांच्या त्रासाला कंटाळून पक्ष सोडतील. रोहित पवारांनी आमच्या चिंतेपेक्षा स्वतःची चिंता करावी. रोहित पवारांना राज्याचं नेतृत्व करायचंय, त्यांच्या महत्वाकांक्षेपायी त्यांना कोणीही थांबवू शकत नसल्याचं सूरज चव्हाणांनी म्हटलंय. शिंदे गटाच्या राहुल कलाटे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत मविआकडून लढणार असल्याची माहिती मिळतेय. त्यामुळेच एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेला मोठा धक्का बसणार आहे. केंद्रीय मंत्रिपद तिसऱ्यांदा स्वीकारल्यानंतर प्रथमच नागपूर विमानतळावर दाखल झालेल्या नितीन गडकरी यांचं भाजप कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. यावेळी बोलताना जनतेनं भरभरून दिलेल्या प्रेमाबद्दल गडकरींनी आभार मानले. तसंच यापुढे अधिक जोमानं काम करण्याचा मनोदयही त्यांनी व्यक्त केला. चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी विजयी रॅलीत ताल धरला. राजुरा इथे पार पडलेल्या काँग्रेसच्या धन्यवाद रॅलीत त्यांनी महिला कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ठेका धरला. यावेळी कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला. खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत विजयी झाल्यानंतर सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. यावेळी महाराष्ट्र ही संतभूमी म्हणून जाहीर व्हावी यासाठी केंद्र सरकारकडे आपण मागणी करणार असल्याची माहिती प्रणिती शिंदे यांनी दिली आहे.
Zee चोवीस तास.